सातबारा कोरा केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, प्रकल्पग्रस्त शेतकरी सामाजिक विकास संघटनेचा धरणे आंदोलन. प्रकल्पग्रस्त शेतकरी सामाजिक विकास संघटना पेण यांच्यामार्फत मुंबई विशेष आर्थिक क्षेत्रासाठी बेकायदेशीरपणे संपादित केलेली 1505.447.90 हेक्टर इतकी जमीन परत मिळवण्यासाठी दिनांक 18/10/2022 रोजी मुंबई उच्च न्यायालयात रिपिटेशन दाखल केले. सदर विषयी आवश्यक असलेली माहिती कोणतेच कार्यालय देण्यास गंभीर नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे माहितीच्या अभावी माननीय उच्च न्यायालयात मुंबई कोर्टात दाखल केलेल्या रिपिटेशनच्या कामाच्या संदर्भात व्यत्यय येत असल्याने प्रकल्पग्रस्त शेतकरी विकास संघटनेच्या माध्यमातून पेण प्रांत कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. मुंबई विशेष आर्थिक क्षेत्रासाठी बेकायदेशीरपणे संपादित केलेली 105.47.90 हेक्टर इतकी जमीन शेतकऱ्यांना फसवून हडप करण्याचा डाव सुरू आहे. जर उच्च न्यायालयाला वेळीच योग्य माहिती मिळाली नाही तर जवळजवळ 5 ते 6 हजार शेतकरी कुटुंबाच्या जनमानसावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शासकीय कार्यालयातून आम्हाला आवश्यक असलेली माहिती त्वरित मिळावी यासाठी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन केले. यावेळी प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांची भेट घेऊन चर्चा केली असता प्रांताधिकारी यांनी आवश्यक असलेली माहिती लवकरच गोळा करून दिली जाईल, यासाठी शेतकरी संघटनेच्या दोन पदाधिकाऱ्यांची देखील अवश्य मदत घेऊन काम केलं जाईल असा शब्द दिल्यानंतर हे धरणे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आले.
पेणमध्ये सुद्धा, पेणमध्ये 24 गावांची 1045 हेक्टर इतकी जमीन उपलब्ध होती आणि ती 24 गावामध्ये विखुरलेली आहे आणि ती सलग आणि सांधलेली नाही. ती 24 गावामध्ये विखुरलेली असल्या कारण सलग आणि सांधलेली नसताना त्यांनी त्या जमिनीचा ताबा पॉवर ऑफ अटर्नी होल्डरनी विशेष भूसंपादन अधिकारी काळ प्रकल्प माणगाव यांना देऊन माणगावनी त्या जमिनीचा ताबा कंपनीला दिला आणि कंपनीला दिल्यानंतर तहसीलदारांना तसं पत्र लिहिलं आणि तहसीलदारांनी त्या जमिनीवर कंपनीचं नाव लावलं. या सगळ्या बाबी चुकीच्या आहेत, नियमबाह्य आहेत. साधी गोष्ट आहे, जर ती जमीन सलग आणि सांधलेली नव्हती तर झालेलं संपादन हे बेकायदेशीर झालेलं आहे आणि बेकायदेशीर झालेलं असल्या कारणाने ती जमीन परत मिळवण्यासाठी न्यायालयीन लढाई लढणं हे गरजेचं होतं. म्हणून आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये 18/10/19 रोजी रिट पिटिशन दाखल करण्यात आलं आणि त्या रिट पिटिशनचा क्रमांक 726 ऑफ 2022 असा आहे. आणि त्या रिट पिटिशनची सुनावणी 23/6/2023, 24/6/2023ला झाली आणि 26/4/2023ला झाली. आणि त्या सुनावणी दरम्यान माननीय कोर्टा दोन न्यायाधीशांचं खंडपीठ होतं, धनुका आणि गौरी गोडसे या दोन न्यायाधीशाच्या खंडपीठाने 13 जे रिस्पॉन्डंट आहेत आपण, राज्य सरकारचे 9 आहेत, केंद्र सरकारचे 3 आहेत आणि विशेष आर्थिक क्षेत्र कंपनी एक 12, असे 13 जण आहेत. 13ना 12 आठवड्याच्या आत म्हणणं सादर करण्याची मुदत दिली होती. ती मुदत 19 जुलै 2023ला संपली. असं असताना त्याच्यानंतर 12 महिने झाले तरी ते अजून कोर्टाला म्हणणं सादर करत नाहीत. आता ती केस परत आम्ही सुनावणीला घेणार आहोत आणि तत्पूर्वी ती सुनावणीसाठी आम्हाला या कागदपत्रांची आवश्यकता होती. त्या कागदपत्रांची मागणी मी 8 ऑफिसमध्ये केलेली आहे. प्रांत ऑफिस पेण, मेट्रो सेंटर क्रमांक उरण 1, नंतर जिल्हाधिकारी कार्यालय रायगड, रायगड अलिबाग, माणगाव काळ प्रकल्प विशेष भूसंपादन अधिकारी काळ प्रकल्प क्रमांक 2 माणगाव आणि तहसीलदार, तलाठी सजा रावे, तलाठी सजा दादर या सगळ्यांकडे मागणी केलेली आहे, पण कुणीही माहिती देत नाही. फक्त उरणच्या मेट्रो सेंटरच्या विशेष भूसंपादन अधिकारी मेट्रो सेंटर क्रमांक 2 उरणनी 2 मुद्द्यांची माहिती दिलेली आहे, ती बऱ्यापैकी दिलेली आहे. पण त्याच्यावरून असं दिसतंय की कुलमुखत्यार पत्रधारकांनी शेतकऱ्यांच्या मार्फत विशेष भूसंपादन अधिकाऱ्याला जमिनीचा ताबा दिला आणि नंतर मग तो ताबा विशेष भूसंपादन अधिकाऱ्यांनी कंपनीला दिला. हे चुकीचं आहे, कारण त्याच्या जमीनच जर नव्हती, मग शेतच्या कायद्याप्रमाणे जमीन जर उपलब्ध नव्हती तर दिलेला ताबा चुकीचा आहे. आणि जे ताबे पावत्या ज्या केलेल्या आहेत त्या ऑफिसमध्ये बसून केलेल्या आहेत. पंचनामा करताना पंचनामा सजावाईज व्हायला पाहिजे. सजामध्ये जाऊन त्या सजामध्ये साक्षीदारांच्या सहाय्य घेऊन पंचनामा करणं अपेक्षित आहे. पण असं न करताना एका ठिकाणी बसून सगळे पंचनामे केले आणि जमिनीचा ताबा घेतले, ह्या गोष्टी कायदाबाह्य आहेत. पण त्या सिद्ध करण्यासाठी आम्हाला पेपरची आवश्यकता आहे आणि ते पेपर्स मिळण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं, धरणे आंदोलन केलेलं आहे. ते पेपर मिळाल्यानंतर त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये रिजॉइंडर आम्हाला दाखल करायचा आहे. त्या रिजॉइंडर नंतर ती केस सुनावणीला घेऊन पुढील हे करणं आम्हाला शक्य होणार आहे आणि त्यासाठी आमचा लढा आहे. मुळात त्यांना सेज हेच काय कळलं नाही असं म्हणावं लागेल. जर त्यांना कळलं असतं तर त्यांनी ताबा घेत त्या संमती निवाडे घोषित केले नसते ना. सेजचा जो कायदा आहे, सेजचा नियम जो आहे, सेजचा कायदा 2005ला झाला, नियम 2006ला झाले, कायदा 23/6/2005ला अंमलात आला आणि नियम 10/2/2006ला आले. नियम 5(2)(a) प्रमाणे a special economic zone or multi product shall have a contiguous area of minimum 5000 hectare and maximum 500 hectare and maximum 5000 hectare अशी अट आहे. म्हणजे त्यांना माहीत असायला पाहिजे ना. जर तुम्ही अधिकारी आहात आणि तुम्ही संमती निवाडे घोषित करताय तर संमती निवाडे घोषित करताना सेजच्या कायद्याचा तुम्ही अभ्यास करायला पाहिजे ना, सेजचे नियम विचारात घ्यायला पाहिजे. म्हणजे सेजचे नियम विचारात न घेताना फक्त भूसंपादन कायदा 1894चा विचार करून त्यांनी संमती निवाडे घोषित केलेले आहेत आणि ते बेकायदेशीर आहेत. कारण आज त्याच्याकडे 1505.47.90 हेक्टर जमीन असून सुद्धा तो एकही युनिट उभं करू शकला नाही. ही वस्तुस्थिती आहे ना, हे वास्तव आहे. म्हणजेच काय झालं, झालेलं संपादन सेजच्या नियमाप्रमाणे झालेलं नाही आणि म्हणून तो विकासक ते विशेष आर्थिक क्षेत्र विकसित करू शकला नाही, हे वास्तव आहे.
आजपर्यंत त्यांनी जे प्रयत्न केलेले आहेत ते एकूणच दिसतात. मंत्रालय स्तरावर महसूल चे मंत्री महोदय असतील, त्यांच्यासोबत झालेल्या मीटिंग असतील, तर मंत्रालयामध्ये अशा खूप मीटिंग होतात, पण ती ऑफिशियल मीटिंग होती का? तुम्ही एखाद्या मंत्र्यांना भेटला तर त्याच्यामध्ये जी काही चर्चा होती त्याचं प्रोसिडिंग होतं. पण जेव्हा तुमच्याकडे प्रॉब्लेम आणि सोल्युशन दोन्ही गोष्टी असतात, तर तो ठोस निर्णय त्या झालेल्या मीटिंगमध्ये आतापर्यंत झालेला नाहीये. लोकप्रतिनिधी जर शेतकरी प्रतिनिधींना घेऊन मंत्रालयात गेलेत, याचाच अर्थ असा आहे की सातत्याने लोकप्रतिनिधींच्या संपर्कात हे सर्व कार्यकर्ते आहेत, जे त्यांच्यासोबत तिथे बैठकीसाठी जातात, जिल्हाधिकाऱ्यांकडे जातात. तर ही वस्तुस्थिती त्यांना माहिती आहे आणि त्यांना हे सगळं सांगितलेलं आहे, लक्ष घालण्याची विनंती सुद्धा करून झालेली आहे.
सेजच्या लढ्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आपल्या जमिनी गेल्या 15 वर्ष केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून गव्हर्नमेंटच्या म्हणजे याच्या ताब्यात दिल्यात मुंबई एसईझेडच्या कंपनीत. ते मिली सरकार आणि अधिकारी ही मिलीजुली भगत आहे. त्यांनी वाम मार्गाने आपल्याला फसवून शेतकऱ्यांना अंधारात ठेवून पूर्णपणे हा फार मोठा जमीन घोटाळा आहे. हा नुसताच सेजचा प्रश्न नाही, तर जमिनी कशा लाटायच्या शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांना कसा जमिनीतून जमीन घालवायचे, त्यांचा जमीन मुक्त करायचं, त्यांना शेती मुक्त करायचं, हा धोरण दिल्लीपासून गल्लीपर्यंत राबवला जात आहे आणि शेतकऱ्यांना रस्त्यावर आणायचा हा एक मार्ग आहे. तेव्हा आपण सर्वजण इथे आलात, हा मोठा फार मोठा.